श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या, संकटही असतात, अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात, खूप दिवसापासून त्याची उत्तरं आपल्याला मिळत नाही. तर पहा, आजचा हा व्हिडिओ त्यावरच आहे. खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत सगळ्यांनी बघा, म्हणजे मी जे काही सांगणार आहे ते तुम्हाला अतिशय स्पष्टपणे कळणार आहे. तर बघा, आपल्याला करायचं काय आहे, तुमची जीही इच्छा असेल मनातली, कुठलीही इच्छा असो, मग समजा तुम्हाला नोकरीविषयी असेल, मग तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये जॉब हवा असेल किंवा लग्न जमत नसेल, लग्न जुळण्यासाठी, विवाहाचे योग येण्यासाठी किंवा संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील तर किंवा तुमचं काही एखादं काम असेल अडकलेलं कोर्टात, ते पूर्ण होत नसेल, तुमच्याकडून निकाल लागत नसेल, तर बघा जीही तुमची इच्छा असेल, बघा आता आपण संसारिक माणसं म्हटलो की आपल्याला अनेक समस्या असतात. तुमचं स्वतःचं घर नसेल, तुमचं स्वतःचं घर तुम्हाला करायचं असेल, म्हणजे तुम्हाला इच्छा असेल आणि तुम्हाला ते करून घ्यायचं असेल, तर पहा अगदी छोटंसं तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्हाला स्वामींना प्रश्न कसा विचारायचा आहे. बऱ्याचदा आपण पहा केंद्रामध्ये जात असतो, स्वामींचं दर्शन घेतो, आपल्या मनामध्ये खूप साऱ्या समस्या, संकटं असतात, आपण स्वामींना विनंती करत असतो आणि पहा बऱ्याचदा आपल्या ज्या समस्या आहेत त्या स्वामी दूर देखील करत असतात. पण आज मला तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्या काही अडकलेली कामं असतील आणि तुम्हाला कळत नसेल, मार्ग मिळत नसेल आणि तुम्हाला उत्तर पाहिजे असेल, तर पहा स्वामींना प्रश्न कसा विचारायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, अतिशय सोपं आहे. आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो हा प्रत्येकाकडेच असतो. देवघरासमोर बसून तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकतात. मी स्वतः अनेक वेळा असे प्रश्न स्वामींना विचारलेले आहेत आणि मला योग्यरित्या स्वामींनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर बघा, त्यासाठी तुम्हाला लागणार आहेत असे दोन कोरे कागद. तुमचा जोही प्रश्न असेल, थोडक्यात तो आता समजा तुमचं विवाह संबंधित काही अडचण असेल तर माझे विवाहाचे योग जुळून येतील का, किंवा नोकरी संबंधित असेल मला नोकरी मिळेल का, कुठलाही तुमचा प्रश्न असेल तुम्हाला थोडक्यात सगळ्यात आधी वर लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. दोघं पेपरवर श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. आणि पेपर घेताना बघा, ह्याचे दोघं पेपर आहेत यांची हे सेम साईजचे हवेत, लांबी रुंदी यांची सारखी हवी घेताना. तर श्री स्वामी समर्थ वर लिहायचं आहे आणि आपली इच्छा थोडक्यात इथे लिहायची आहे. त्यानंतर दुसऱ्या पेपरवर देखील श्री स्वामी समर्थ लिहून थोडक्यात आपली इच्छा लिहावी. एका पेपरवर खाली हो आणि दुसऱ्या पेपरवर नाही असं लिहून आपल्याला हा पेपर फोल्ड करायचा आहे.
फोल्ड करताना देखील दोघं पेपर सारखेच आपल्याला फोल्ड करायचे आहेत. हे बघा, मी आता हे फोल्ड केलं एक, त्याच पद्धतीने सेम आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला देवघराजवळ बसून स्वामींच्या चरणाजवळ आपल्याला ह्या दोघं चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर ते शक्य नसेल तर पहा, डोळे बंद करायचे आहेत, आपल्या मनातले सगळे विचार दूर ठेवायचे आहेत, मन एकदम शांत ठेवायचं आहे आणि स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मनातल्या मनात बोलायचं आहे. 5 मिनिटे तरी आपलं मन शांत करायचं आहे आणि स्वामींना आपली जी ही अडचण आहे, जी ही समस्या आहे ती स्वामींना सांगून स्वामींना त्याचं निवारण करण्याची आपल्याला किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला स्वामींना विचारायचं आहे की हे मी करू की नाही, स्वामींकडून तुम्हाला उत्तर हवं आहे, कौल हवं आहे, तर मनातल्या मनात असं ध्यान करायचं आहे. आणि ह्या ज्या चिठ्ठ्या आहेत आपण थोड्या वेळेसाठी स्वामींजवळ ठेवायच्या आहेत, कमीत कमी 5 मिनिटे तरी. आणि तुमच्या घरामध्ये जर कुणी लहान मुलं असेल तर त्याला बोलवून तुम्हाला ह्या अशा पद्धतीने हलवून त्या लहान मुलाला एक चिठ्ठी उचलायला सांगायची आहे. तुमच्या घरात लहान मूल नसेल तर हरकत नाही, तुम्ही स्वतः देखील डोळे बंद करून या दोघं चिठ्ठ्यांपैकी एक चिठ्ठी उचलायची आहे. श्री स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं आहे आणि ती चिठ्ठी उघडायची आहे. मग त्या चिठ्ठीमध्ये स्वामींनी हो म्हटलं असेल तर हो, किंवा त्या चिठ्ठीमध्ये नाही म्हटलं असेल तर ते तुम्हाला सोडून द्यायचं आहे. त्याच्या मागे लागायचं नाही आहे की असंच का झालं. बघा, प्रत्येक समस्येचं, प्रत्येक जे आपण आपल्या इच्छा असतात, जे आपले प्रश्न असतात त्याचं उत्तर हे स्वामींकडे असतं. आणि बऱ्याचदा बघा, स्वामी आपल्याला जे आपल्यासाठी योग्य असेल तेच देत असतात. तर पहा, आपली आई कसं आपण आपल्या आईजवळ लहान मुलगं खूप रडतं, खूप चिडतं, मला हेच हवं, मला तेच हवं. पण पहा, आई त्या मुलाला जे योग्य असेल तेच तिला देत असते. तर पहा, आपली स्वामी माऊली देखील आपल्या आईप्रमाणेच आहे. जे तुमच्या नशिबामध्ये असेल, जे योग्य असेल तेच तुम्हाला स्वामी नक्कीच देतील. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना घरी बसल्या प्रश्न विचारू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही केंद्रामध्ये तुमच्या घराजवळ मठ असेल तिथे जाऊन देखील तुम्ही अशा पद्धतीने 2 चिठ्ठ्या तयार करून त्यावर एकच तुमचा प्रश्न जो आहे, म्हणजे असं न एका चिठ्ठीवर हा एक वेगळा प्रश्न आणि दुसऱ्या चिठ्ठीवर दुसरा प्रश्न असं न करता दोघं चिठ्ठ्यांवर एकच प्रश्न लिहायचा आहे. जी ही तुमची इच्छा आहे, तुम्हाला जी अपूर्ण आहे, जी पूर्ण करायची आहे, तर एकच इच्छा दोघं चिठ्ठ्यांवर लिहून आपल्याला एका चिठ्ठीवर हो आणि दुसऱ्या चिठ्ठीवर नाही लिहायचं आहे. केंद्रात गेल्यावर स्वामींना मुजरा करायचा आहे, स्वामींची सेवा करायची आहे. जसं की स्वामी समर्थांचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो 108 वेळा बोलून आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर हे काही वेळासाठी ह्या चिठ्ठ्या ठेवायच्या आहेत आणि थोड्या वेळानंतर आपली सेवा पूर्ण झाल्यानंतर एखाद्या छोट्या मुलाला बोलवून ह्या दोन चिठ्ठ्यांपैकी त्याला एक चीट काढायला सांगायची आहे. अशा पद्धतीने आधी हलवून घ्यायचं स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर आणि मग ती चिठ्ठी त्या मुलाला द्यायची आहे काढण्यासाठी. बघा, जेही उत्तर असेल ते तुमच्यासाठी योग्य असणार आहे. तर पहा, मी बऱ्याचदा हे जे प्रश्न आहेत, हे जे असे प्रश्न मी स्वामींना माझ्या घरी विचारलेले आहेत आणि बऱ्याचदा बघा म्हणजे मला अनुभव देखील आलेला आहे, जे योग्य असेल तेच मला स्वामींनी दिलेलं आहे. तर तुमच्या मनात पण असे काही प्रश्न असतील, समस्या असतील आणि तुम्हाला ते स्वामींना विचारायचं असेल, स्वामींकडून कौल घ्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही स्वामींकडे आपले प्रश्न ठेवून स्वामींकडून उत्तर तुम्ही नक्कीच मागू शकता. स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. कितीही संकट असेल, कितीही समस्या असतील, काय करावं मार्ग मिळत नसेल तर बघा अशा पद्धतीने स्वामींना प्रश्न विचारून तुम्ही तुमचे ज्याही समस्या आहे त्यावर निवारण नक्कीच करू शकतात. पहा, आजच्या व्हिडिओमधली माहिती अतिशय छोटीशी पण तितकीच महत्त्वाची होती आणि नेहमीच मी हे करत आलेली आहे माझ्या आयुष्यामध्ये आणि तीच माहिती मला तुम्हा सगळ्यांना शेअर करावीशी वाटली. तर जेव्हाही तुम्ही संकटामध्ये असाल, अडचणीमध्ये असाल तर घाबरून न जाता, रडत न बसता पहा स्वामी जे आपले गुरु आहेत प्रत्येक संकटातून ते आपल्याला बाहेर काढायचा मार्ग, बाहेर काढून मार्ग दाखवत असतात. तर आपल्या गुरूंचं स्मरण करून आपल्या देवघरात अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना प्रश्न विचारून तुमच्या प्रश्नांचं निवारण नक्कीच करू शकतात. आजची सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.